नमस्कार, मी Dipthi आपलं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. माघ महिन्यातील कृष्ण पक्षाच्या चतुर्दशीला महाशिवरात्री साजरी करतात. महाशिवरात्री हा शिव व शक्ती यांच्या मिलनाचा एक महान पर्व आहे. या दिवशी भगवान शिव व माता पार्वती यांचा विवाह झाला होता. यंदा आठ मार्चला महाशिवरात्री साजरी केली जाईल. या दिवशी कोणते उपाय करायचे आहेत जाणून घेऊया. महाशिवरात्री दिवशी गरिबांना अन्नदान केल्याने आपल्या पितरांच्या आत्म्यास शांती मिळते. ज्या लोकांना खूप कर्ज आहे अशा लोकांनी शिवलिंगवरती उसाच्या रसाने अभिषेक करायचा आहे. बिझनेसमध्ये ज्यांना सक्सेस भेटत नाही आहे अशा लोकांनी शिवलिंगवरती पंचामृताने अभिषेक करायचा. ज्या लोकांना नोकरी भेटत नाही आहे अशा लोकांनी महाशिवरात्रीपासून दर सोमवारी शिवलिंगवरती दह्याने अभिषेक करायचा. ज्या दाम्पत्याच्या जीवनामध्ये प्रॉब्लेम आहेत अशा लोकांनी शिवलिंगवरती गाईच्या तुपाने अभिषेक करायचा आहे. ज्या मुलामुलींचं लग्न होत नाही आहे अशा मुलामुलांनी गाईच्या दुधामध्ये केसर घालून शिवलिंगवरती अभिषेक करायचा. जी मुलं कॉम्पिटेटिव्ह एक्झामची तयारी करत आहेत आणि त्यांना सक्सेस भेटत नाही आहे अशा मुलामुलींनी गाईच्या दुधामध्ये काळे तीळ घालून त्यांचा अभिषेक करायचा आहे. अभिषेक केल्यानंतर शिवलिंगवरती आपल्याला सफेद फूल अर्पण करायचं आहे, धतुराचं फूल अर्पण करायचं आहे, बेलपत्र अर्पण करायचं आहे. प्रसाद म्हणून आपण एखादं फळ ठेवू शकतो, तसेच गोड पान अर्पण करायचं आहे व शिवलिंगवरती इत्र लावायचं आहे. अशा प्रकारे आपण शिवलिंगची पूजा करू शकतात. त्यानंतर आपल्याला मंत्र जाप करायचा आहे, शिवचालिसा वाचायची आहे. अशा प्रकारे आपण महाशिवरात्री दिवशी शिवजींची पूजा करून त्यांचा आशीर्वाद प्राप्त करू शकतो. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया एका नवीन विषयावरती. तोपर्यंत धन्यवाद.